कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदेची शिवसेना आणि भाजपामध्ये बॅनर वॉर सुरू झालाय. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी एम एम आर डी ओकडून सहासष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतल्यामुळे ठाकुर्ली कोळेगाव या भागातील महत्त्वाचा उन्नत मार्ग लवकरच पूर्ण होत असल्याचे बॅनर लावण्यात आले आहेत. तर कल्याण डोंबिवली विकासाचे स्पीड ब्रेकर कोण असा सवाल करणारे बॅनर लावून भाजपानं शिंदे गटावर अप्रत्यक्ष टोला लगावलाय. बघूयात.
पाहू शकता का कल्याण डोंबिवलीत हे विकासाचं राजकारण, विकास कोण करतंय आणि विकासाला स्पीड ब्रेकर कोण, अशा आशयाचे काही बॅनर या ठिकाणी आपल्याला झलकताना दिसत आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्षांकडून हे बॅनर लावलेले आहेत. जनतेला उत्तर द्या, तुमच्या विकासाच्या योद्ध्याने दोन हजार चौदा पासून आजपर्यंत हा उन्नत मार्ग का पूर्ण केला नाही, कल्याण डोंबिवलीच्या विकासाचे स्पीड ब्रेकर कोण, अशा आशयाचे या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेले आहे. शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये कुठेतरी एक विकासावरून राजकारण तापत असल्याचे लक्षात येत आहे. त्याचबरोबर श्रीकांत शिंदे यांनी देखील उन्नत मार्गाविषयी सहासष्ट कोटी रुपयाचा हा निधी आणलेला आहे आणि तो निधी आता खऱ्या अर्थाने त्या निधी आल्यामुळे हा उन्नत मार्ग पूर्ण होणार असल्याचे सांगत आहे. त्यामुळे आता हा राजकीय वार सुरू झाला आहे. योगेश गोडे, pudhari news, कल्याण.